आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
भारतीय बौद्ध महासभा ठाणे जिल्हा शाखेच्या वतीनं समता सैनिक दलाचा मेळावा संपन्न. कल्याण येथे सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधत भारतीय बौद्ध महासभा ठाणे जिल्हा शाखेच्या वतीनं समता सैनिक दल मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच या कार्यक्रमाचे ठाणे जिल्हाध्यक्ष विजय गायकवाड गुरुजी होते. तसंच समता सैनिक दल मेळाव्याचं उद्घाटन भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सचिव बी एच गायकवाड गुरुजी यांच्या हस्ते संपन्न झालं. या मेळाव्यात प्रमुख मार्गदर्शक म्हणून भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष ॲडव्होकेट एस के भंडारे, राष्ट्रीय सचिव बी एच गायकवाड, केंद्रीय प्रशिक्षण विभाग प्रमुख डॉक्टर एस एस वानखेडे यांच्यासह इतर मान्यवरांनी मार्गदर्शन केलं. तसंच या मेळाव्यामध्ये दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षी उत्तीर्ण झालेल्या बौद्धाचार्यांना प्रमाणपत्रांचं वाटप केंद्रीय कार्यालय प्रमुख advocate S K Bhandare sir, राष्ट्रीय सचिव B H Gaikwad, doctor S S Wankhede यांच्या हस्ते करण्यात आलं. तसंच या मेळाव्याप्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष यू जी बोराडे, समता सैनिक दलाचे हेडक्वार्टर स्टाफ सचिव D M Acharya, lieutenant colonel संरक्षण विभाग प्रमुख भास्कर आरकडे, ठाणे जिल्हा कोषाध्यक्ष उत्तम सोनावणे, संरक्षण सचिव मेजर हिरामण पगारे, जे के जाधव, ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा शिलाताई तायडे, सरचिटणीस निर्मलाताई कांबळे, संरक्षण प्रमुख इंदुमतीताई सुर्वे, संघटक छगन सुरवाडे यांच्यासह ठाणे जिल्हा तालुका पदाधिकारी, बौद्धाचार्य, विभागीय शाखेचे समता सैनिक दल मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक शिरसाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे एकोणीस मार्च एकोणीसशे सत्तावीस साली जे समता दल निर्माण केलेलं आहे, त्या समता दलाला उभारणी देण्याचं काम एकोणीसशे पंचेचाळीस साली आदरणीय महापुरुष प्रकाश आंबेडकर यांनी केलं. त्यानंतर आता डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली समता दल आपलं निर्माण केलेलं आहे. येणाऱ्या सत्ता वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी दो दोन हजार सत्तावीस रोजी भीमराव आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली एक लाख समता दल निर्माण करण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे. त्यातलाच एक भाग म्हणून आज आम्ही पूर्ण देशामध्ये जे विषमतेच्या विरुद्ध लढणारे जे समता सैनिक दल आहे, भारतीय बौद्ध महासभा आहे, ते समता प्रस्थापित करण्यासाठी जे भारतीय संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांनी जे प्रयत्न केले ते समता ते संविधानच बदलण्याचं कारस्थान संपूर्ण देशभर सुरू आहे. ज्या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान निर्मिती केली त्यावेळेला संविधानाची संभावना गोधडी केली, संविधानचा जो तिरंगा आहे तो तिरंगा अशुभ आहे अशी संभावना केली, संविधान ज्यांनी लिहिले ते अस्पृश्य आहे त्यामुळे आम्ही मानणार नाही, अशा विचारसरणीची माणसं आज सत्तेमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आलेली आहे आणि ते संविधान बदलण्याची भाषा करतायत. त्यांना संविधानाच्या संपून धर्मावर आधारित असलेलं संविधान निर्माण करायचं आहे. धर्मावर आधारित असलेलं म्हणजे पूर्वी जसं चार वर्ण होते आणि आम्ही सगळे अस्पृश्यामध्ये होतो, त्यांना गुलामीमध्ये विषमतेमध्ये होते की त्यांना थुंकीचा विटाळा व्हायचा, पावलांचा विटा व्हायचा, म्हणून गळ्यात मडका आणि पाठीला खराटा असायचा. तर त्यामुळं ती जी व्यवस्था आहे ती व्यवस्था पुन्हा या माध्यमातून संविधान बदलून ती पुन्हा धर्माच्या आधार आधारावर संविधान निर्माण करून आणायची संकल्पित दिसते. वेगवेगळ्या प्रकारचा प्रचार.